पिंपरी येथील हिंदुस्तान अँटीबायोटिक लिमिटेडसह Bengal Chemical and Pharmaceuticals Limited, Indian Drugs and Pharmaceuticals Limited या चार औषध निर्माण सार्वजनिक उपक्रमांच्या अतिरिक्त जमिनींची विक्री करण्याचा निर्णय घेतला आहे. ही अतिरिक्त जमीन केवळ शासकीय संस्थांनाच खरेदी करता येणार आहे. खुल्या स्पर्धात्मक लिलावातून विक्री केली जाणार आहे. एचए कंपनीच्या पिंपरीतील सुमारे अठ्ठ्याऐंशी एकर जमिनीची विक्री केल्यानंतर आलेल्या रकमेतून सर्व देणी फेडल्यानंतर कंपनीच्या भवितव्याचा अंतिम निर्णय घेण्यात येणार आहे. औषध उत्पादन क्षेत्रातील स्पर्धेमुळे सार्वजनिक उपक्रमांच्या औषध निर्माण कंपन्या डबघाईला आल्या. बंद उत्पादन, कामगारांचे पगार, शासकीय खाजगी देणी यामुळे केंद्र सरकार मेटाकुटीला आले आहे. त्यामुळे केंद्र सरकारने एकवीस डिसेंबर रोजी घेतलेल्या बैठकीत हिंदुस्तान अँटीबायोटिक्सचे पुनर्जीवन करण्यासाठी कंपनीकडे असणाऱ्या अतिरिक्त जमिनीची विक्री करण्याचा निर्णय घेतला होता. सध्या कंपनीला आठशे एकवीस कोटी रुपयांची देणी आहेत. ती पूर्ण करण्यासाठी हा निधी वापरण्यात येणार आहे. अनेक दिवसांपासून थकीत असणारे कर्मचाऱ्यांचे पगार देण्यासाठी केंद्र सरकारने शंभर कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. जमीन विक्रीची जाहिरात दिनांक सोळा मे रोजी प्रसिद्ध झाली आहे. त्यानुसार केंद्र सरकार ही जमीन विक्रीची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी M S T C limited या सरकारी कंपनीची नियुक्ती केली आहे. येत्या ऑक्टोबर महिन्यापर्यंत जमीन विक्रीची प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार आहे. कंपनीला या जमिनीच्या विक्रीमधून एक हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक रक्कम मिळणार आहे. केंद्र सरकारने एकवीस डिसेंबर रोजी घेतलेल्या बैठकीत हिंदुस्तान अँटीबायोटिक्सचे पुनर्जीवन करण्यासाठी कंपनीकडे असणाऱ्या अतिरिक्त जमिनीची विक्री करण्याचा निर्णय घेतला होता. सध्या कंपनीला आठशे एकवीस कोटी रुपयांची देणी आहेत. ती पूर्ण करण्यासाठी हा निधी वापरण्यात येणार आहे. अनेक दिवसापासून थकीत असणारे कर्मचाऱ्यांचे पगार देण्यासाठी केंद्र सरकारने शंभर कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. कंपनीच्या या जमीन लिलाव प्रक्रियेत प्रामुख्याने केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध उपक्रमांना सहभागी होता येणार आहे. प्राप्तिकर विभाग, केंद्रीय उत्पादन शुल्क, पासपोर्ट कार्यालय, म्हाडा आदींना या ठिकाणी जमीन घेता येणार आहे. हिंदुस्तान अँटीबायोटिककडे सत्याऐंशी पॉईंट सत्तर एकर अतिरिक्त जमीन आहे. नेहरूनगर आणि अन्य ठिकाणी बासष्ट पॉईंट सत्तर एकर जमीन रिकामी, पंचवीस एकर जमीन हिंदुस्तान अँटीबायोटिक्स कॉलनीत आहे. विविध आकारमानाचे एकूण सतरा भूखंड आहेत. जमिनीचे क्षेत्र तीन लाख चोपन्न हजार नऊशे सहा चौरस मीटर आहे. लिलावाची प्रक्रिया पाच महिने पंधरा दिवस चालणार असून त्यापैकी नव्वद दिवसांचा अवधी हा जमीन घेणाऱ्यांना रक्कम भरण्यासाठी देण्यात येणार आहे.